झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपासाहेब शिरसाटे झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलवर आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. गोविंदपूरजवळ तालुका कळंब येथे शेतकरी 72 वर्षीय शेतकरी हरिचंद्र शेळके यांचा पिकअपच्या धडकेत जागीच ठार. पिकअप चालकास शिराढोण पोलिसांनी घेतले ताब्यात, गेला गुन्हा दाखल. तांबळवाडी येथील गोवंश चरबी प्रकरणानंतर परांडा पोलीस ठाण्याच्या पथकाने रुई रोड परिसरात एका जीपमध्ये 9 लाख रुपयाचे मांस विक्रीस घेऊन जाताना पकडले व केला गुन्हा दाखल. कोतळा येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील 79 वर्षीय आरोपीस 5 वर्षे सक्त मजुरी व 3,000 रुपये दंड व दुसऱ्या कलमांतर्गत 16,000 रुपये दंड. यात 13 जणांची साक्ष ठरली महत्त्वाची. रमाई घरकुल योजने कामे नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे रगडली. घोषणा होऊनही वाळू मिळेना. समाज कल्याण व नगर परिषद कर्मचारी या संबंधितांनी SIT मार्फत चौकशी करण्याची केली जनतेने मागणी. तुळजाभवानी मंदिराचे सुरू असलेले काम हे निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप करून मंदिर शेजारी कार्यकर्ता वैजनाथ सूर्यवंशी यांनी 5 दिवसापासून उपोषण केले सुरू आणि राज्य सरकारच्या निषेधार्थ वैतागलेल्या कंत्राटदाराने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले सुरू. उस्मानाबाद धाराशिव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांची झाली बदली. नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्याचा घास हिरावला असल्यामुळे तात्काळ पंचनामे करून सरसकट 50,000 रुपये अनुदान देण्याची मागणी मराठवाडा वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष मधुकरराव चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली मागणी. बसमध्ये जागेसाठी हाणामारी, एकाचा फुटला डोळा, परांडा पोलिसांनी केला एक जणावर गुन्हा दाखल. शहर पोलिसांनी केले 3 चंदन तस्करांना अटक. माळी खंडागळे सुरवसे यांच्यावर धाराशिव शहर पोलिसांनी केला गुन्हा दाखल. उद्या दुपारनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार असल्याचा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.